या सह्याद्रीच्या कुशी या सह्याद्रीला ज्यांनी वाचवण्याचं काम केलं जल जंगल जमीन वाचवण्यासाठी त्यांनी रक्त रंजित इतिहास दिला ते आद्य कारण राघोजी मांगरे राया ठाकर यांच्या क्रांतीच्या भूमीत आज आपल्या सगळ्या महाविकास आघाडीच्या शिवसेना काँग्रेसच्या उमेदवारांना संबोधित करून आणि जनतेला मार्गदर्शन करून निवडून येण्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी शिवसेनेच्या प्रवक्त्या आदरणे सुष्माताई अंधरेताई या शिवसेनेच्या वाघीन आज या आपल्या नगरीत दाखल झाल्या त्यामुळे सगळ्यांनी टाळ्यांच्या गजऱ्यात आपण स्वागत केलं पाहिजे so, त्यांचं स्वराज्याचे संताम छत्रपती शिवाजी महाराज भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराणी दुर्गावती माता जिजाऊ माता रमाई महात्मा फुले माता सावित्री या सर्व महामानवांना आणि हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे साहेबांना विनर अभिवादन करतो आज आपण इगतपुरी शहराची सार्वत्रिक नगरपालिकेची निवडणूक लागलेली या निवडणुकीच्या रणधुबाळीमध्ये आज राजकीय वातावरण पेटून निघालेले आज तुम्हाला सगळ्यांना माहित आहे धन शक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे आणि जे कधी कोणत्या पक्षात एकनिष्ठ राहिले नाही जे कधी कोणत्या पक्षाची मैत्रीपूर्व थांबले नाही ते धनदाणगे लोकांच्या टाळूवरचे लोणी खाणारे गब्बर झालेले आज आपल्या विरोधात उभे आहेत आज तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहीत पाहिजे ताईंच्या समोर सांगतो आपण लाकूड तोड्याची एक गोष्ट ऐकलेली होती आता लाकूड तोडाची गोष्ट बंद झाली आता पक्ष फोड्याची घर फोड्याची आता चर्चा चालू आहे ह्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये इंदिरा गांधी पंतप्रधान असताना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचा सा प्रस्ताव नामंजूर होता पण आदरणीय इंदिरा गांधींनी तो प्रस्ताव फेटाळला की शिवसेना ही जिवंत राहिली पाहिजे बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना जिवंत राहिली तर हा अखंड महाराष्ट्र जिवंत राहील ही आदरणीय इंदिरा गांधींनी तेव्हा सांगितलं आणि ज्यांच्या सोबत मैत्री केली बीजेपी सोबत त्यांनी दागा दिला पाठीत खंजर खूपसला बाळासाहेबांच्या आणि शिवसेनेच्या हे आपल्याला सगळ्यांना माहीत पाहिजे ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली आपल्याशी ज्यांनी ज्यांनी आपल्या पाठीत खंजर खूप असला यांना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी शिवसेनेच्या वाघीन आज आलेल्या ती आज तुम्हाला आम्हाला सगळ्यांना कळतय ताई सकाळी रात्री आम्हाला फोन आले तुमचे उमेदवार किती प्रचार करा किती सभा लावा आम्ही दहा दहा हजार रुपयाचे मतदान देणार आहे म्हणे दहा दहा हजार रुपयात विकत घेणार आहे पण त्यांना मी एकच सांगितलं हे सगळ्या बाळासाहेबांच्या शिवसैनिक आहेत आदरणीय ते कधीही स्वतःला विकणार नाही स्वाभिमानाने जगतील स्वाभिमानाने मरतील परंतु आमचा इगतपुरीचा बाले किल्ला आजपर्यंत शिवसेनेने जिवंत ठेवलेला आहे आणि आज तुमच्या आशीर्वादाने पुन्हा जिवंत राहणार आहे आज ताई तुम्हाला विश्वास देतो लोक म्हणत होते शिवसेना संपली पण नेते लोक संपले पण कार्यकर्ते जनता ही संपली नाही अजूनही एकनिष्ठ एकनिष्ठ उद्धव साहेबांवरती आदित्य राऊत प्रेम करणारी जनता आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहीत पाहिजे पूर्ण देशामध्ये ओट चोरीचे राजकारण हे ओट चोर मोदी आणि तडीफार अमित शाह करतोय ह्या है, दोघांनाही थांबवण्याचं था, काम आपल्याला करायचं तर देश वाचेल आज संविधानाचा माध्यमातून आज संविधान आज आपल्याला मिळालंय तुम्हाला राजा बनण्याचा अधिकार दिलेला आहे संविधानाने तुम्ही आज मतदानाच्या माध्यमातून राजा बना कोणाचा गुलाम बनू नका आणि कोणाची लाचारी दलाली करू नका जर तुम्हाला दहा दहा हजार पन्नास पन्नास हजार जरी दिले ते घेऊन टाका कारण ते तुमच्या टाळूवरची लोन खाल्लेले ते पैसे तुमचेच पैसे तुम्हाला वाचणार आणि तुमच्याच पैशात तुम्हाला विकत घेणार ते लोक आणि त्यांना प्रामाणिकपणे लोकशाहीच्या माध्यमातून संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेतून प्रामाणिकपणे तुम्ही शिवसेना काँग्रेसच्या उमेदवारांना प्रचंड मताने दोन तारखेला निवडून द्या आणि जाता जाता एकच सांगतो भाजप कोटी दिले असतील निवडणुकीसाठी एकनाथ शिंदे मिंदे सरकारनी गद्दार गद्दार केलेल्या मिंदे साहेबांनी पाचशे कोटी दिले असतील ते घ्या आणि आपल्या उमेदवाराला विजय करा कारण ह्या महाराष्ट्रामध्ये तीन आपल्या जंगलामध्ये तर बिबटे फिरतात गावांमध्ये परंतु आपल्याला सगळ्यांना कळलं पाहिजे ह्या वनातल्या बिबट्यापेक्षा तीन बिबटे आज खूप मोठे घातक आहेत या महाराष्ट्रामध्ये त्यांच्यामुळं शेतकरी त्रस्त झालाय ह्या बिबट्या त्यांच्यामुळे तरुण बेरोजगार त्रस्त झालाय ह्या तीन बिबट्यांमुळे आमच्या लाडक्या बहिणी आज त्रस्त झाल्या आहेत शाळा कॉलेजच्या मुलं आज त्रस्त आहेत आज जर आपण ताई बघितलं किती मोठी ट्रॉफिक आहे ही ट्रॅफिक आजपर्यंत एवढी मोठी कशी यांना खालून वयारी मार्ग काढता आला नाही किंवा इथं दवाखाना चांगल्या प्रकारे करता आला नाही ह्या आणि आम्ही एका गेलो होतो तिथं अक्षरशः डाटारीचं पाणी येते लोकांना प्यायला ही परिस्थिती त्यामुळे ही इगतपुरीच्या शहराची जर आपल्याला परिस्थिती बदलायची असेल जो विकास नावाचा व्यक्ती जो पळून गेलेला आहे तो विकास जर आणायचा असेल धरून आपल्याला आणि ह्या तिन्ही बिबट्यांपासून जर आपल्याला संरक्षण करायचं असेल या मतदानाच्या पिंजऱ्याच्या माध्यमातून ह्या बिबट्यांना पकडा आणि आफ्रिकेच्या जंगलात सोडून द्या पुन्हा इथं त्यांना कुठलाही थारावर राहणार नाही आणि घाबरू नका आदरणीय राहुल गांधींनी सांगितलंय डरो मत आणि आज आपल्या सोबत सगळ्यांचे नशीब आहे आज आदरणीय उद्धव साहेबांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबत त्यांची ताकद वाढवण्यासाठी मनसेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे हा डाण्याबा आपल्या सोबत आहे त्यांच्या डरकाळणी हा महाराष्ट्र पेटून उठलेला आहे आणि ह्या दोन्ही भावांच्या सोबत राहून आपल्याला आपल्या पाठीत खंजेर खूप असणाऱ्यांना त्यांची अवकाश दाखवून द्यायचे हेच सांगाल मी आणि पुन्हा त्यांचे स्वागत करतो सगळ्यांना संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो आणि कुठल्याही भूल थापाला बळी न पडतं प्रामाणिकपणे येत्या दोन तारखेला आपल्या शुभंगी दल या नगराध्यक्ष पदाच्या त्यासोबत काँग्रेस आणि शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीचे तिन्ही उमेदवार फडणवीस एकनाथ शिंदे अजित पवार या तिन्ही बिबट्यांसह दिल्लीत बसलेले दोन द्रोणाचार्य कपटी वटचोर चोर मोदी आणि तडीपार अमित शहा यांना यांची जागा दाखवू द्यायचं तुमचं काम आहे मतदार राजा मतदार राजा जागा हो आणि विकासाचा धागा हो जय महाराष्ट्र जय शिवसेना महाविकास आघाडीच जय काँग्रेस